झाला एकदा भरलं म्हणजे मग ड्रम भरलेला असतो तर फेकला असतो. येतील की गठ्याला.
येते की आता बारीक आल्या तर निबार होणार ना.
हो.
ही काय आहे?
मोहरी.
मोहरी ना? हा,
हा, राई.
हे असं मोहरी टाकली तरी येते का?
टाकली ती येते. आपलं मी पाणी फेकलं असेल की उभाच असेल.
हा हा, मोहरीचं झाड चांगलं आलंय की.
गच भरलं एकच तर बी पडलं.
एका बियाचंच एवढं झालंय.
मग कसाभर निघते त्यात मग.
मग काय निघन ना, महागाई मोहरी वाटतं.
मग
टमाटर, मिरच्या, ही काय ज्वारी,
वांगे लय लागले असते, लय खाल्ले लोकांनी वांगे,
वांगे ना.
लय खाल्ले लोकांनी.
हा, अजून पण आल्यात वाटतं आहे का नाही?
आता आता पाणी नाही तिथं, बारीक बारीक फुलं लागले.
हा, बारीक बारीक लागल्यात. हा, काय हिरवं वांग आहे काय?
हिरवं हे, पांढरं हे.
हिरवं वांग खायला मस्त लागतं. काय काय अशी रोप आणली होती तुम्ही बाजारात ना कसं?
वाघमाऱ्याने दिले होते मला 10-11 रोप.
हा का? एक नंबर आलेत राव, मस्त आलेत. हे काय मिरच्या लागल्यात बारक्या बिरक्या. हे काय मिरच्या आहेत, काय काय पिकल्यात.
काय
हा, मिरची पण लय महाग आहे.
मग पाणी असतं तर मलाही जातं हातात
हा ना, पाणी पाहिजे पाणी. ही काय पांढरे काय?
पांढरं.
हाय जेवण. पांढरी वांगी, पांढरी. ही काय इथं पण वेगळं आहे जरा, पांढरे वाटतं ही पण. पांढरी आणि हिरवी वांगी इथं. काळी पण आहेत काय?
आहे काय?
2-3 प्रकारचे आहेत की.
हा,
ही चिचच झाड आहे, चिचच आहे ना?
ठीक आहे, ठीक.
हा, चांगली आली की राव.
काय सामान? काय काय सामान नाही?
पाट्यानं पुरे पाटे पाटे झाले.
पाट्यात बरं नाही.
मोहरी मस्त आली, एक नंबर.
पाटे.
वाळल्या हाय बा खायला.
पाणी बिणी प्या.
लागते. निरगुडमध्ये आलतो.
हा.
भास्कर लावलेलं निरगुडमध्ये.
कशाला?
हरभरा एक नंबर दिसणार, हरभरा खायला एक नंबरच. गावरान आहे ना?
गावरान.
अजूनही काय, अजून नाही काय.
बारीक बारीक.
पाणी जास्त पण नसतं, नाही लागत त्याला. पाणी प्रमाणात असलं का नाही बरोबर येतं. मस्त बाग फुलावली आहे. एक नंबर.